आगामी विधानसभेच्या दृष्टीने सर्वच राजकीय पक्षांनी कंबर कसली आहे. उमेदवार निवडीसाठी सर्वच पक्षांनी हालचालीला सुरुवात केली आहे. ज्याप्रमाणे लोकसभेला पवार गटाचा राहिलेला स्ट्राईक रेट व एकूणच मिळालेले यश यामुळे राज्यात SharadPawar गटाकडे सर्वाधिक इच्छुकांची गर्दी पाहायला मिळते. एकेका मतदारसंघातून चार चार पाच पाच इच्छुक उमेदवार झाल्याने निवडून येण्याची क्षमता या एकाच निकषावर उमेदवार ठरवले जाणार आहेत. याच पार्श्वभूमीवर पंढरपूर विधानसभा मतदारसंघात सर्वेचे काम सुरू झाले असून एका खाजगी कंपनीला हे काम देण्यात आले आहे. पंढरपूर मतदारसंघातून राष्ट्रवादी शरदचंद्रजी पवार गटाकडून अनेक जण इच्छुक असले तरी माजी आमदार प्रशांत परिचारक व विठ्ठल सहकारी साखर कारखान्याचे माजी चेअरमन भगीरथ भालके हे प्रबळ दावेदार मानले जातात. आता या सर्वेतून कुठल्या उमेदवाराचे नाव पुढे येते का, आयत्या वेळी हा मतदारसंघ काँग्रेसच्या पारड्यात पडतो हे बघणं महत्त्वाचे असेल. पवार गट लढवणाऱ्या प्रत्येक मतदारसंघात या खाजगी कंपनीकडून 8000 सॅम्पल घेण्यात येणार असून ग्रामीण भागात 3000 तर शहरी भागात 5000 सॅम्पल घेण्यात येणार आहेत. हा सर्वे पूर्ण झाल्यानंतर जयंत पाटील व शरदचंद्रजी पवार हे दोघे उमेदवारांची निवड करणार असल्याची माहिती येत आहे. mahayuti व mahavikasagadi यांच्याकडून जागा वाटपाच्या संदर्भात वाटाघाटींना सुरुवात झाली असून दसऱ्यापर्यंत सर्वच पक्षांच्या पहिल्या याद्या प्रसिद्ध होण्याची शक्यता राजकीय वर्तुळातून वर्तवली जात आहे.